हॉटेल भाग्यश्रीवाला चांगलाच फेमस आहे. तेवीस तारखेला रात्री त्याला मारहाण करून रस्त्यावरती फेकून दिलं. लोक का त्याच्या मागे लागलेत, त्याला दगाफटका करतात, त्याच्याबद्दल नाही नाही ते बोलतात, कारण का तर तो एक मराठी व्यावसायिक आहे म्हणून. तेवीस तारखेला जी घटना घडली त्याचे फोटो आणि व्हिडिओ बरेच व्हायरल झालेत. ती घटना खरी आहे का तो एक स्टंट आहे किंवा चार दिवस झालं पोलिसांनी अजून तक्रार घेतली नाही, याच्या मागचं खरं कारण काय? चला तर मग पाहूयात. हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्व नागेश मडके हे त्यांच्या ढवारा थाळीमुळे प्रसिद्ध आहेत. हॉटेल पुढे बोकडे कापतानाचे बरेच व्हिडिओ त्यांचे व्हायरल सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे ते बऱ्याच जणांच्या परिचित आहेत. खूप लांबून लोक त्यांच्या हॉटेलला जेवण करण्यासाठी खास येतात. आज वार सोमवार, आज वार गुरुवार, आज हॉटेल बंद आहे असेही रील्स त्यांच्या तुम्ही पाहिले असतील. त्यानंतर काही लोक त्यांच्या हॉटेलचे बॅनर फाडून जायचे, त्याचे पण रील बरेच व्हायरल झालेले आहेत. त्यांच्या हॉटेलमध्ये झालेला दगाफटका, गोंधळ याचे पण रील्स बऱ्यापैकी व्हायरल होताना दिसतात. हॉटेलमध्ये असणारी गर्दी, हॉटेलच्या बाहेर असणारी गाड्यांची गर्दी हे पाहून खरंच खूप भारी वाटतं, कारण आपला मराठी माणूस पुढे जातोय. पण त्याचं खच्चीकरण करून, त्याचे डिजिटल फाडून, त्याच्याबद्दल वाईट साईड बोलून आपल्या मराठी माणसांना पाठीमाग खेचतात का लोक? त्यांनी ढवारा थाळी देऊन लोकांना चांगली सर्व्हिस देऊन भरपूर प्रसिद्धी कमवली. तसेच त्यांनी अलीकडे फॉर्च्युनर सुद्धा घेतली. हॉटेलच्या धंद्यामधून फॉर्च्युनर आणि जास्तीत जास्त दिवसाला बोकड कापणे यामुळे ते बरेच प्रसिद्ध झालेत. तेवीस तारखेला संध्याकाळी साडेसातच्या आसपास ते हॉटेलच्या बाहेर उभे होते. एक चारचाकी गाडी आली, त्याच्यामध्ये पाच जण बसले होते. ते नागेश यांच्या जवळ आले आणि त्यांना आम्हाला तुमच्यासोबत एक सेल्फी पाहिजे असा हट्ट करू लागले. सेल्फी काढण्यासाठी मोबाईल घेताना ते आतमध्ये गेले, त्यांचा हात त्यांनी पकडून ठेवला आणि चार ते पाच किलोमीटर नागेश यांना फरफटत ते घेऊन गेले. कोणी बोलायचं याला जीव मारू, कोणी बोलायचं याला असंच घेऊन जाऊ, तर कोणी बोलायचं नको याला सोडून देऊ, नाहीतर काहीतरी कुटाणा वाढेल. हॉटेलपासून पाच किलोमीटर अंतरावरती नागेश यांना सोडून दिलं. त्यांच्या हाताला लागलं आहे आणि हाताला जखमाही झाल्या आहेत. आज चार दिवस झालं पोलिसांनी नागेश यांची एफ आय आर घेतली नाही, याच्या मागे कारण काय? त्यांनी हा स्टंट प्रसिद्धीसाठी केला की काय, असे लोक तर्कवितर्क लावत आहेत. बरं, या घटनेची जर एफ आय आर करायची असेल तर या घटनेची पूर्णपणे चौकशी केली जाईल. चौकशी करताना नागेश यांनी हा खरंच स्टंट केला होता असं जर वाटलं तर ती केस नागेश यांच्यावरच फिरेल. तसेच नागेश यांनी पोलिसांकडे संरक्षण मिळावे आणि लायसनची बंदूक मिळावी अशी मागणी सुद्धा केली आहे. लायसनची बंदूक मिळावी आणि संरक्षण मिळावं यासाठी पण हा स्टंट असू शकतो असं बोललं जातंय. नागेश मडके हे वरून अडाणी आणि गरीब दिसत असले तर सोशल मीडियाच्या बाबतीत खूप पुढे पोहोचले आहेत, लक्षात राहू द्या.